कसे आहात मित्रांनो? आज आपण मेंढ्या सोडणार आहे, चरायला नेणार आहे.
हाय हाय हाय. बोकडा सोडाव तेवढा.
आप्पा, तेवढं बोकडं सोडा.
हाय. पोरी, थांब ना.
मित्रांनो, आता मेंढ्या डोंगरात चरायला न्यायचे आहे. एवढ्या मेंढ्या आपले. मित्रांनो, एवढ्या मेंढ्या आपल्या आहे. ते आमचे आजोबा आहे, रोज मेंढ्या वळीत्या. आजोबा, कुठे मेंढ्या वळायला न्यायच्या? आजोबा, कुठे मेंढ्या वळायला न्यायच्या?
अरे, डोंगराला जायचं बाबा.
डोंगराला काय? चला मित्रांनो, आपण आता डोंगराला मेंढ्या आणू, दाखवतो कशा मेंढ्या चरत्या डोंगराला. मित्रांनो, आता पाऊस पडेल आहे, गवत उगेल आहे डोंगराला. मित्रांनो, हे आमचा कुत्रा आहे, रोज मेंढ्या येतो संग. कुत्रा खूपच हुशार आहे. आम्ही तिकडे जाईन, ते आमच्या मागे येतं. त्याला मी बोलीलं कसं येतं माहिती का? यू. हे पहा मित्रांनो, कुत्र्याला हाका मारलं लई कुत्र. You you. पाहिलं का मित्रांनो? तुम्हाला यायचं का मेंढ्या का? मित्रांनो, हे पहा, ही शेळी आहे, ही मेंढी आहे, हे करडू आहे, हे परत एक करडू आहे. मित्रांनो, शेळ्यांचे करड आणि मेंढ्यांचे कोकरे आम्ही आणत नाही, क्योंकि म्हणून कमून, क्योंकि रानामध्ये त्यांना घरी घास राहतो, रानामध्ये चरायला काय नाही. मेंढ्या काही पण खात्या, पाला वगैरे, पण कोकरे खात नाही, म्हणून कोकऱ्याला घरी घास. मित्रांनो, मित्रांनो, ते पाय तिकडं नुसतं शेळ्या मित्रांनो. आणि मित्रांनो, हे आमचं कुत्रा आहे, लय म्हणजे लय म्हणजे लय हुशार कुत्रा आहे. चला, आपण आता मेंढ्याकडे जाऊ आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, थोडं पुढे गेलो कसं मेंढ्या. आणि मित्रांनो, हे कुत्रं बी माझ्या मागे येऊ राहिलं.
मी झालं जरा चिमणी म्हणे मी मेंढ्या वळीची. मेंढ्या आहे माझ्या 50 मेंढे.
हे पहा मित्रांनो, ह्या मेंढ्या 50 आहे. आप्पा, शेळ्या किती या?
शेळी आहे 15.
मित्रांनो, शेळ्या 15 आहे, मेंढ्या 50 आहे. प्लीज प्लीज हमारा हमको लाइक कर दो, फॉलो कर दो, कमेंट में नक्की बताओ ये वीडियो कैसा हो. चलो मित्रांनो, चलो मित्रांनो.
हट हट.
आमच्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. मित्रांनो, आमच्या व्हिडिओला, सगळ्या व्हिडिओला लाईक करा. कमेंट मध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा आवडला. औषधाचा ह्यो औषध नाही का मित्रांनो, त्याचा ह्यो कांदा आहे. ह्यो कांदा खूपच चांगला कांदा आहे. ह्यो कांदा त्या औषधाचा कांदा ह्यो. पहा मित्रांनो, तुम्हाला उकरून दाखवते. हे पहा मित्रांनो, ते व्हाईट ढवळा कलरचा कांदा येऊ मित्रांनो, औषधाला खूप चांगला राहतो. मेंढ्या डोंगराला चर आता मेंढ्या डोंगराला चरायला चालल्या आहे मित्रांनो. मित्रांनो, मेंढ्यावाल्यांना प्लीज लाईक करा, लाईक करा, फॉलो करा. कमेंट मध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा आवडला.
आम्ही जंगलात म्हणा मोकळ्या हवेत हिंडतो.
मित्रांनो, आम्ही जंगलामध्ये मेंढ्या चालवतो.
मोकळ्या हवेत हिंडतो.
आमच्यावरती बाळू मामाची कृपा आहे. मामाच्या नावानं बोल बोल, बाळू मामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, बाळू मामाचा हात आमच्या मेंढ्यावर आहे आणि आमच्या मेंढ्याला कोणताही आजार आणि कोणताही काही झालं नाही. बाळू मामाचा हात आहे. मित्रांनो, आमच्या आता सध्या चारा नाही म्हणून डोंगराला गवत उगलंय, म्हणून आम्ही डोंगराला मेंढ्या चरायला आणलेला आहे मित्रांनो. चला मित्रांनो, मेंढ्या कशा चारवतो तुम्हाला दाखवतो. आम्ही मेंढ्या घेऊन खूपच लांब आलेलो आहे मित्रांनो. चला, थोडं आपण पुढे जाऊ मित्रांनो. आ? मित्रांनो, आम्ही जंगलात मेंढ्या वळितो. आम्हाला सध्या मेंढ्यांना खायला चारा नाहीये म्हणून, पाऊस पडला म्हणून आम्ही डोंगराला येतो मेंढ्या चारायला. मित्रांनो, आम्ही वनीकरणाच्या अंगा आलेलो आहे. मित्रांनो, आजोबा गेलेला आहे मेंढ्या का म्हणून आता मी घरी चाललेले आहे. मित्रांनो, तुम्हाला मी सांगणार आहे मेंढ्याचा वाडा कसा झाडायचा. मित्रांनो, कमी काय खाऊ म्हणजे काय त्या कोकऱ्यांना काय खाऊ घालायचं काय नाही ते मित्रांनो तुम्हाला दाखवले आहे व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे कोकरं नाही का, यांना वाटतं आम्हाला बाहेर सोडवा. मित्रांनो, त्यांना आपण आज बाहेर सोडणार आहे.
का मित्रांनो, आपण कोरडा आला आडा त्याच्या नाकाला काय लागलं का? मग नाकाला रक्त निघलं. आणि मित्रांनो, तो आमचा गोरा आहे. ते पहा मित्रांनो. मित्रांनो, पहिला घोडा बा असं करायचा, असं हाणायचं मागून आणि मग आपण झाडायला सुरुवात केलेली आहे आता. मित्रांनो, मी रपा रपा झाडीत आहे. मित्रांनो, मला हे केर भरून उकाडण्यावर टाकायचं आहे. जाऊ दे उकाडणार. मित्रांनो, तुम्हाला जर भरायचं जर असेल टपक्यान तर अशी टोकर आडवी लावून असं इकडे लोटायचं मित्रांनो, लगेच भरत.
खाली बस.
चांग भलं दोस्तों, प्लीज मेरी वीडियो को लाइक करो, कमेंट करो, ऐसा वीडियो कैसे पसंद आया, फॉलो करो.